चला तर आज पाहूया आपण पारंपरिक पद्धतीचं गोळी वाटण. त्यासाठी लागणारं मला साहित्य: एक टेबलस्पून खसखस, एक टेबलस्पून जिरा, एक टेबलस्पून तीळ, तीन टेबलस्पून धने, एक कप सुके खोबरे, तीन मोठे कांदे, थोडंसं आलं, पंधरा ते वीस लसूण पाकळ्या, अर्धा कप डाळव आणि थोडी कोथिंबीर. तवा आता छान तापला आहे, त्यामध्ये आपण धने, जिरे, तीळ आणि खसखस घालून परतून घेणार. परतल्यानंतर हे ताटात काढून घ्यायचं. त्याच तव्यामध्ये एक चमचा तेल घालून एक कप सुके खोबरे, अर्धा कप डाळ हे छानपैकी परतून घ्यायचं. गुलाबी रंगावर परतून घ्यायचं याला. या पद्धतीने गुलाबी रंगाने आलं पाहिजे ते, आणि तेही ताटात काढून घ्यायचं. आपण कोथिंबीर घेतली आहे, त्याचा पाण्याचा अंश न राहावा त्यासाठी ती तव्यात परतून घ्यायची. आता एक चमचाभर तेल आणि त्यात चार मोठे कांदे हे गुलाबी रंगावर भाजायचे. लवकर भाजण्यासाठी थोडं मीठ घालावं. मीठ घातल्याने कांदा लवकर भाजला जातो. कांदा भाजत आला तर त्यात लसूण पाकळ्या आणि आलं घालावं आणि पुन्हा परतून घ्यावं छानपैकी. आपण परतलेली कोथिंबीर तीही त्यात घालावी आणि ह्या पद्धतीने छान मिक्स करून परतून घ्यावं. आता नीट ऐका, गॅस बंद करून आपल्याला दोन चमचा कांदा लसूण मसाला आणि एक चमचा काश्मीरी मिर्च पावडर टाकायची आहे. गॅस बंद करावा आणि हे सगळं मिश्रण एका ताटात गार होण्यासाठी काढून घ्यावं. आपण दोन्ही मसाले वेगळ्या वेगळ्या दोन ताटांमध्ये काढले आहे. जो सुका मसाला आहे तो पहिला मिक्सरमध्ये करून घ्यावा. पाणी न घालता हा मसाला वाटण करायचा आहे. हा असा बारीक झाल्यानंतर जे कांदा आहे भाजलेला तोही आपण त्यात टाकावा. त्यातही पाणी न घालता वाटण करावं. ह्या पद्धतीने तो वाटला जाणार आणि आपलं गोळी वाटण तयार आहे. याचे छानपैकी गोळे करावे. काचेच्या छानशा बरणीत भरून तुम्ही महिनाभर टिकवू शकता. फ्रीजमध्ये हे महिनाभर टिकतं, बाहेर हे पंधरा दिवस टिकतं. आणि माझी व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you so much सगळ्यांचं.